देशाचे प्रधानमंत्री atal बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने, 100व्या जयंतीच्या निमित्ताने कुळगाव बदलापूर येथे atal संध्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 2014 पासून हा कार्यक्रम बदलापूरमध्ये होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून देशातील दिग्गज कलाकार ह्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. मागच्या वर्षी सोनू निगम होते, त्याच्या आधी कैलास खेर होते, त्याआधी सगळ्या आपल्या मराठी इंडस्ट्रीतले गायक होते. ह्या वर्षी सुखविंदर सिंग हे ऑस्कर विजेता पिक्चर आपला आहे मिलेनियम काय स्लम डॉग मिलेनियम, ह्या पिक्चरमध्ये असलेलं जय हो गाणं आहे, त्या गाण्याच्या संगीतकारासाठीही आणि गायकासाठीही ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. आणि ते सुखविंदर सिंग आपल्या बदलापूरकरांच्या या ठिकाणी मनोरंजनासाठी येत आहेत. स्वर्गीय atal बिहारी वाजपेयी यांचं फार मोठं योगदान ह्या देशासाठीही आहे आणि कवितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून त्यांच्या कवी मनाची जाणीव ही सतत जनतेमध्ये राहावी याच्यासाठी आम्ही ही atal संध्या या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षी करत असतो. लोक किती येतील याच्यासाठी मला आवाहन करण्याची आवश्यकता नाही, कारण आपण दरवर्षी बघता की 40-50 हजार लोक ह्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. त्याच्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या कार्यक्रमाला लाभणारच आहे. आणि खऱ्या अर्थाने बदलापूरच्या आणि या परिसरातल्या जनतेला सुखविंदर सिंग यांच्या गाण्याची पर्वणी ऐकायला मिळणार आहे. आणि ह्याच कार्यक्रमामध्ये आत्ताच आपला देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झालं. त्या सरकारमध्ये ठाणे जिल्ह्यातले 3 मंत्री आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्रीजी गावाला आहेत, पण गणेश नाईक साहेब जे वनमंत्री आहेत आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या दोघांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे. बदलापूरकरांच्या साक्षीने भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्याचं आयोजन आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे आमदार यांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे, तेही आमदार या ठिकाणी उपस्थित राहतील, त्यांचाही सत्कार या ठिकाणी बदलापूरकरांच्या वतीने आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने होणार आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून फक्त उपस्थित राहणाऱ्या जनतेला एवढीच विनंती करीन की शांतपणाने हा कार्यक्रम आपण बघावा आणि सुखविंदर सिंग यांच्या गाण्याचा मनमुराद आनंद आपण लुटावा.
देवेंद्र फडणवीस.